तर कसं काय public, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपल्याला या सगळ्या इटा इकडं पायामध्ये वाहून ठेवायच्या. आपला पाया तर पूर्ण झाला आहे मित्रांनो. तर आपलं काम लवकरात लवकर चालू करायचं आहे, भीत बांधायचं. त्याच्यामुळं आपण आज मध्ये वाहून ठेवणार आहे का नाही विटा. तर आज सगळं व्हायचे आहे. तर मग चला आता व्हायला चालू करणार. तर कसं काय पब्लिक, मी तुमचा लाडका rohanyaa. मग काय सकाळी विटा व्हायला चालू केलं तर मित्रांनो म्हणलो अशा तर दिवसभर पण इटा वाहून होणार नाही. तर मग एक आयडिया आपल्या डोक्यात. मग काय आलतो गाड्या घेऊन माल व्हायचा मित्रांनो. आपल्या मित्राकडे होता का नाही तोच घेऊन आलतो ना. आता याच्यात इटा भरून आपल्या पायाजवळ नेऊ आणि मग तिथून हातानं काढू का नाही. तर कसं आहे जुगाड मित्रांनो. मग काय मित्रांनो, नेहमीपेक्षा तर जास्त विटा व्हायला ते आपण. आणि अजून इकडं भरून ठेवलं आणि छोट्या काढायला आहे आणि मी भरून द्यायला का नाही. छोटे काय माहीत कुठं गायब झालाय. तर मी इथं बसलोय सावलीला, लय ऊन झालंय का नाही दुपारचं. मित्रांनो दुपार झाले आणि ऊन एवढं लागतं, फुल ऊन झालंय. आणि असं काय आपण रचून ठेवलंय मित्रांनो, कारण मिस्त्री आल्यावरती व्हायला लय जाम होतं का नाही. मग काय आपलं गाड्या मगाशी भरेल होतं, तो छोट्या आणला तर गवसून त्याला डायरेक्ट खाली करायला आलता. मी बसलो तिकडं सावलीला, कारण त्याला ऊन नाही लागत, त्याला उन्हात फिरायची लय सवय नाही. मग लावलं त्याला गाडी खाली करायला आणि मी इकडं बसलो होतो का नाही. आपण नेहमीपेक्षा जास्त विटा व्हायला का नाही, मी फुल जाम झालतो वाहून वाहून भरून भरून. तर मित्रांनो आपला MINI VLOG कसा होता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि आपल्या पेजवरती नवीन असाल तर please subscribe करून घ्या मित्रांनो आणि इंस्टावरती फॉलो करून घ्या. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.